कोपरगाव येथे सागर बोरगे निर्मित जयभीमवाल्यांचा नादखुळा या गीताचे चित्रीकरण संपन्न. बुधवार दिनांक 2 एप्रिल 2025 रोजी कोपरगाव येथे सागर बोरगे म्युझिक निर्मित आणि समाधान बेलदार नाशिक दिग्दर्शित जयभीमवाल्यांचा नादखुळा या गाण्याचे चित्रीकरण करण्यात आले. प्रथम आंबेडकरी चळवळीतील धडाडीचे नेते, माजी नगरसेवक आयुष्यमान जितेंद्र रणशूर, Buddhist Young Force या सामाजिक संघटनेचे अध्यक्ष विजयराव त्रिभुवन, सागर बोरगे, राजाभाऊ उशिरे यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून चित्रीकरणास सुरुवात केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक आणि ब्रिजलाल नगर कोपरगाव या भागात जाऊन या गाण्याचे चित्रीकरण करण्यात आले. यावेळी या चित्रीकरणातील कलाकार सागर बोरगे, दयानंद सोनवणे, तृप्ती अनिल मोरे, दयानंद खैरे, मोनू आयरे, महेश जगताप, राहुल मोरे, रवी मोरे, प्रेम खुरसने, बाळासाहेब बोरगे व दिग्दर्शक समाधान बेलदार आदींनी खूप परिश्रम घेतले. या सर्व कलाकारांना जितूभाऊ रणशूर, विजूभाऊ त्रिभुवन, राजाभाऊ उशिरे, भरत भाऊ सदर, रवी भाऊ धीवर, दीपक उशिरे आदींनी मोलाचे सहकार्य केले. तसेच थोड्याच दिवसात हे गीत सागर बोरगे म्युझिक या यूट्यूब चॅनलवर प्रसारित केले जाईल. तेव्हा जास्तीत जास्त भीम सैनिकांनी या गीताचा आनंद घेऊन या गीताला लाईक करून शेअर करावे व चॅनल सबस्क्राईब करावा असे आवाहन जितूभाऊ रणशूर यांनी सर्व कोपरगावकरांच्या वतीने केले आहे.
नमस्कार मित्रांनो, आज तुम्ही बघू शकतात कोपरगावमध्ये आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे यांचं सॉन्ग आहे. तर मित्रांनो, आमचे सागर बोरगे दादा प्रस्तुत ते पण आहेत, देवपे कॅमेरामॅन आमचे रोहित दादा, तुपा मॅडम अभिनेत्री ते पण आहेत आणि सर्व कोपरगाव दादासाहेब नगरसेवक आहेत. तर त्यांचं पण खूप खूप आभार दादासाहेब, आपण वेळात वेळ काढून भेट दिली. आणि जय भीमवाल्याचा नादच खुळा हे सॉन्ग आम्ही शूट करत आहोत. मित्रांनो, दादासाहेब दोन शब्द बोलणार आहेत.
जय भीम सर्वांना. आज कोपरगाव शहरातील ब्रिजलाल नगर या भागामध्ये सागर बोरगे यूट्यूब चॅनल यांच्यातर्फे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एक भीमगीत संगीतबद्ध होत आहे. त्या ठिकाणी त्यांनी शूटिंग केलेली आहे. आम्हाला अत्यंत आनंद होतो का विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 134वी जयंती संपूर्ण जगभरात जल्लोषात साजरी होती आणि त्यानिमित्ताने सागर बोरगे चॅनलनी जे बाबासाहेबांचं गाणं आणलेलं आहे ते अतिशय उत्कृष्ट असं गाणं आहे. त्या गाण्यावर प्रत्येक भीम सैनिक थिरकणार आहे, कारण ते गाण्याचे जे बोल आहे, भीम जय भीमवाल्यांचा नादच खुळा, असं म्हटलं जातं का निळ्यांचा नाद करायचा नाही आणि जयभीमवाल्यांचा तर करायचाच नाही. ते गाणं खरोखर त्या याला सार्थ ठरणार आहे. आणि मी तमाम देशभरातल्या भीमसैनिकांना विनंती करतो का सागर बोरगेच्या यूट्यूब चॅनलला भेट द्या आणि ते सबस्क्राईब करा आणि ते गाणं पहा, त्या गाण्याचा आनंद घ्या. दरवर्षी बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त कोट्यवधी हजारो गाणं, शेकडो गाणं येतात आणि बाबासाहेबाच्या गाण्यात जे प्रबोधन होतं, बाबासाहेब म्हटले होते का माझे 5 भाषणं महाकवी वामनदादांना तेव्हा जलसे व्हायचे, माझे 5 भाषणं आणि तुमचं एक गीत, तेच प्रकार आजही आहे. एका गीतातून जे प्रबोधन होतं ते सागर बोरगेन जो उपक्रम हाती घेतलेला आहे त्याला समस्त कोपरगाववासींच्या वतीने माझ्या समेत असलेले Buddhist Young Force चे अध्यक्ष विजयराव त्रिभुवन, राजाभाऊ उशिरे, भारत सदर धीवर, अरुणभाऊ त्रिभुवन आणि बाळासाहेब बोरगे या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने मी त्या गाण्याला शुभेच्छा व्यक्त करतो. इथेच थांबतो. जय भीम, जय भारत.
जय भीम.